नमस्कार. आपण दासबोधातली नवविधा भक्ती बघतोय आणि नवविधा भक्तीमध्ये पहिली भक्ती जी आहे ती म्हणजे श्रवण. तुम्ही उत्तम ऐकणारे पाहिजे. जर उत्तम ऐकलत तरच उत्तम तुम्ही ते आत्मसात करू शकता आणि त्याचा उपयोग तुम्ही करू शकता. साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण वेगवेगळे विषय हाताळतो. गीता, ज्ञानेश्वरी हे वेळ मिळेल तेव्हा मी प्रसारित करतच आहे आणि मात्र दासबोधातले सुद्धा रामदासांचे जे काही महत्त्वाचे विषय आहेत ते सुद्धा आपणापर्यंत पोहोचवण्याचा मी मनापासून प्रयत्न करते. आता ही भ भक्ती करायची कशी? आधी आपण रामदासांचे जे लिखाण आहे ते आपण आधी वाचूया आणि मग आपण त्याचा अर्थ वाचूया. समास पहिला श्रवण भक्ती, दशक चौथा, समास पहिला. श्रीराम. जय जयाजी गणनाथा, तू विद्या वैभव समर्था, अध्यात्मविद्येचा परमार्था मज बोलवावे. नमो शारदा वेदजननी, सकळ सिद्धी जयेचिनी, मानस प्रवर्तले मननी, स्फूर्तिरूपे आता आठवू सद्गुरू, जो पराचाही परू, जयाचे नी ज्ञान विचारू, कळो लागे श्रोते न पुसिले बरवे, भगवत जन कैसे करावे, भगवत भजन कैसे करावे, म्हणून बोलिले स्वभावे, ग्रंथांतरी सावध होऊनी श्रोतेजन, ऐका नमविधा भजन, सत्शास्त्री बोलिले पावन, होई जे येणे. श्रवणम कीर्तनम विष्णोस्मरणम स्पा विष्णोस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यमात्मनिवेदनम. नवविधा भजन बोलिले तेची पुढे प्रांजळ केले, श्रोती अवधान दिधले पाहिजे आता. प्रथम भजन ऐसे जाण हरिक कथा श्रवण नाना अध्यात्म निरूपण ऐकत जावे. आता भावार्थ बघूया. या समासात श्री समर्थांनी श्री गणेश, शारदा, सद्गुरू यांना वंदन केले आहे. नवविधा भक्ती सांगण्यात सुरुवात केली आहे. भक्तीचे हे जुन्या संस्कृत ग्रंथात विशेषतः भागवतात व नारद भक्तिसूत्रात आढळतात, पण दासबोधात केलेले त्याचे विवेचन समर्थांची स्वतंत्र प्रभुते प्रतिभेचा नमुना आहे.
श्री गजाननाचा जय जयकार असो. सकल विद्या वैभवाने गणपती समर्थ आहे, म्हणजे सर्व सर्वज्ञपणाने येणारे सामर्थ्य त्याच्यापाशी आहे. अध्यात्मविद्येचा प्राण असलेला परमार्थ सांगण्याची शक्ती त्याने आपल्याला द्यावी अशी श्री समर्थ प्रार्थना करतात. शारदा वेदांत जन्म देते, तिचा तिच्या कृपेने सर्व सिद्धी प्राप्त होतात. तिच्यामुळे अंतःकरणात स्फूर्ती उदय पाहून माझे मन चिंतनात मग्न झाले. तिला नमस्कार करतो. आता मी सद्गुरूंचे स्मरण करतो. तो परमात्म्याहूनही श्रेष्ठ आहे. त्याच्या कृपेने आत्मज्ञानाचा विचार समजू लागतो. भगवंताचे भजन कसे करावे असा सुरेख प्रश्न श्रोत्यांना श्रोत्यांनी केला. त्यांचे उत्तर देण्यासाठी निरनिराळ्या ग्रंथातील भक्तिविषयक विचार येथे सहजपणे सांगतो. भक्तीचे नऊ प्रकार श्रोत्यांनी लक्ष देऊन ऐकावे. भगवत भजनासंबंधी शास्त्रामध्ये ते सांगितले आहेत. त्याच्या आचरणातून मनुष्य पवित्र होऊन जातो. श्लोकाचा अर्थ श्रवण कीर्तन नामस्मरण पादसेवा अर्चन वंदन सदास्य सख्य आणि आत्मनिवेदन असे भक्तीचे नऊ प्रकार आहेत. त्यालाच नवविधा भक्ती म्हणतात. शास्त्रात जे नऊ प्र प्रकारचे भजन सांगितले, सविस्तर वर्णन पुढे आहे. आता श्रोत्यांनी नीट लक्ष दिले पाहिजे. आपल्या देशात अध्यात्म, तत्वज्ञान, साधना दोन्ही बाजूनी पुष्कळ वाढले. त्याचा विविध अंगाने ज्ञान करून घ्यावे. श्री समर्थ या समासात सुचवितात. सगळ्या गोष्टी काही आपण करून पाहायच्या नसतात, परंतु प्रत्येकाचे मर्म काय आहे हे साधकाला ठाऊक असावे असा त्याचा कटाक्ष दिसतो. नऊ प्रकारांपैकी पहिला प्रकार आहे जो श्रवण, तो पुढील प्रमाणे असतो. भगवंताची कथा ऐकावी, पुराण ऐकावे, प्रवचनात व निरूपणात अनेक प्रकारचे अध्यात्म विषय ऐकत जावे. असं इथपर्यंत आपण श्लोकांचं म्हणजे ज्ञानेश दास रामदासांनी सांगितलेल्या त्यांच्या शब्दाच्या वर्णनाचा अर्थही आपण बघितला. आता पुढे बघूया. कर्म मार्ग, उपासना मार्ग, ज्ञान मार्ग, सिद्धांत मार्ग, योग मार्ग, वैराग्य मार्ग ऐकत जावे श्रीराम. नाना व्रतांचे महिमे, नाना तीर्थांचे महिमे, नाना दानांचे महिमे ऐकत जावे श्रीराम. दुग्धाहारी, निराहारी, फलाहारी, पर्णाहारी, तृणाहारी, नानाहारी कैसे ते ऐकावे. उष्णवास, जळवास, शीतवास, अरण्यवास भूगर्भ आणि आकाशवास कैसे ते ऐकावे. जपी तपी तामसी नाना निग्रह हटयोगी शाक्त आगम अघोर अघोर योगी कैसे ते ऐकावे. नाना मुद्रा नाना आसने नाना देखणी लक्षस्थाने पिंडज्ञाने तत्वज्ञाने कैसी ते ऐकावी. नाना पिंडांची रचना, नाना भूगोल रचना, नाना सृष्टींची रचना कैसी ते ऐकावी. चंद्र सूर्य तारा मंडळे ग्रहमंडळे मेघमंडळे एकवीस स्वर्गे सप्त पाताळे कैसी ती ऐकावी. ब्रह्मा विष्णू महेश स्थाने इंद्रदेव ऋषी स्थाने वायो वरुण कुबेर स्थाने कैसी ते ऐकावी. नवखंडे चौदा भुवन अष्टदिक्पाळांची स्थाने नाना वने उपवने गहने कैसी ते ऐकावी. गण गंधर्व विद्याधर नारद तुंबर अष्टनायका संगीत विचार कैसा तो ऐकावा. रागज्ञान ताळज्ञान नृत्यज्ञान वाद्यज्ञान अमृतवेळ प्रसंगज्ञान कैसे ते ऐकावे. चौदा विद्या चौसष्ट कळा सामुद्रिक लक्षणे सकळ कळा बत्तीस लक्षणे नाना कळा कैशा त्या ऐकाव्या. मंत्र मोहरे तोटके सिद्धी नानावल्ली नाना औषधी साधू रसायन बुद्धी नाडी ज्ञाने ऐकावी. आपण सगळे शब्द समर्थांचे वाचून घेऊया आणि मग त्याचा अर्थ बघूया. कोण्या दोषे कोण रोग, कोणाचा रोग, कोणा रोगास कोण प्रयोग, कोण्या प्रयोग प्रयोगास कोण योग साधे तो ऐकावा. रवरवादी कुंभपाक नाना यातना यमलोक सुखदुःखादी स्वर्ग नरक कैसा ते ऐकावा. कैसा नवविधा भक्ती कैशा चतुर्विधा मुक्ती कैसी पाविजे उत्तम गती ऐसे हे ऐकावे. पिंड ब्रह्मांडाची रचना नाना तत्वज्ञ विवंचना सारा सार विचारणा कैसी ते ऐकावी. वेदशास्त्र आणि पुराणे महावाक्यांची विवरणे तनु चतुष्टय निद निदर्शने निरशने कैसी ते ऐकावी. ऐसे हे अवघेची ऐकावे परंतु सार शोधून घ्यावे असार जाणून त्यागावे या नाम श्रवण भक्ती. सगुणाची चरित्रे ऐकावी का ते सग निर्गुण अध्यात्म शोधावी. श्रवण भक्तीने जाणा भक्तीची जाणावी लक्षणे ऐसी सगुण देवांची चरित्रे.
सगुण देवांची चरित्रे, निर्गुणांची तत्वयंत्रे हे दोन्ही परमपवित्रे ऐकत जावी. जयंतया उपोषणे नाना साधने मंत्रयंत्र जप ध्याने कीर्ती स्तुती स्तवने भजने नाना विधे ऐकावी. ऐसे श्रवण सगुणाचे, अध्यात्म निरूपण निर्गुणाचे, विभक्ती सांडुनी भक्तीचे मूळ शोधावे. श्रवण भक्तीचे निरूपण निरूपिले असे जाण, पुढे कीर्तन भजनाचे लक्षण बोलिले असे. इति श्रीमद्दासबोधे गुरुशिष्य संवादे श्रवण भक्ती निरूपण समास पहिला समाप्त. आता आपण अर्थ बघूया. कर्म मार्ग, उपासना मार्ग, ज्ञान मार्ग, गुरुभक्ती मार्ग, योग मार्ग, वैराग्य मार्ग इत्यादी अनेक मार्ग ऐकत जावे. अनेक व्रते, अनेक तीर्थे, अनेक दाने त्यांचे महिमा ऐकत जावे. जगातील अनेक आश्चर्यकारक गोष्टी आश्चर्यकारक गोष्टी, अनेक मोठी स्थाने, अनेक मंत्र साधने, तपे पुरस्चरणे याची माहिती ऐकावी. कोणी नुसत्या दुधावर कोणी राहणारे, कोणी काहीच न खाणारे, कोणी फळं खाणारे, कोणी पाने खाणारे, कोणी गवत खाणारे, तर कोणी वाटेल ते खाणारे कसे असतात हे ऐकत जावे. कोणी उन्हात राहणारे, कोणी पाण्यात राहणारे, कोणी थंडीत राहणारे, कोणी अरण्यात राहणारे, कोणी भयंकर रागीट योगी, कोणी भुयारात राहणारे, तर कोणी आकाशात राहणारे ते ऐकत जावे. जप करणारे, तप करणारे, शक्तीचे उपासक, स्मशानात राहून भूतकेथांना वश करणारे, अघोरपंथी, कपालिक कसे असतात ते ऐकत जावे. योगशास्त्रात विशेष प्रकारच्या प्राणायामाच्या मुद्रा म्हणतात. मुद्रा असे अनेक प्रकारच्या आहेत. त्यापैकी खेचरी, भूचरी, चाचरी, अगोचरी, षण्मुखी, महामुद्रा, शांभवी या प्रसिद्ध आहेत. धारणा सिद्ध होण्यासाठी याचा उपयोग होतो. खेचरी म्हणजे भ्रुकुटीमध्ये दोन्ही डोळ्यांची नजर वळवून आकाशात मन स्थिर करणे. भूचरी म्हणजे न नाकाच्या शेंड्यावर दोन्ही डोळ्यांनी नजर वळवून त्यापुढे चार बोटे असणाऱ्या आकाशात मन स्थिर करणे. चाचरी म्हणजे देवतेच्या अनुसंधानात मनाला गुंतवून कोणत्याही एका वस्तूवर नजर स्थिर न ठेवणे.
अगोचरी म्हणजे चिदाकाशात मन स्थिर करून पदार्थ पाहून न पाहणे. षण्मुखी म्हणजे दोन डोळे, दोन कान, दोन नाकपुड्या आणि दोन सारे बंद करून आतील सोहम ध्वनी ऐकून मन स्थिर करणे. महामुद्रा म्हणजे डाव्या पायांची टाच सिवणीमध्ये दाबायची आणि उजवा पाय लांब ठेवायचा, त्या पायाचा अंगठा धरायचा आणि प्राणायाम करून उजव्या गुडघ्यावर डोके लावायचे. अनेक प्र दुसऱ्या पा असेच दुसऱ्या पायाचेही करायचे. कपिल मुद्रा ही साधली मुद्रा साधली होती. शांभवी म्हणजे मन रिकामे करायचे, दोन्ही डोळे उघडे, दृष्टी समांतर ठेवायची. कल्पनेने आपली दृष् इष्ट देवता अथवा गुरूंनी दिलेला मंत्र समोर बघायचा किंवा ऐकायचा. या लक्ष अलक्षावर लक्ष देण्याचा सोपा प्रकार. हळूहळू डोळे मिटतात आणि इष्ट देवता आणि मंत्र हृदयाकाशात स्थिर होतात. देह, स्थल, काल याचा विसर पडतो. श्री शंकराला ही साधली म्हणून तिचे नाव शांभवी मुद्रा. शांभवी मुद्रांची ही महाराणी समजावी. नाना प्रकारची आसने समजून घ्यावी. अतिंद्रिय प्रकाशाचे विविध प्रकार, शुभ्र प्रकाशाचा झोत, नीलबिंदू दर्शन, ज्योतिदर्शन ऐकावे. योगी लोक ज्याच्यावर मन केंद्रित करतात ती शरीरातील चक्रस्थाने, उदाहरणार्थ मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध आज्ञा हे ऐकत जावे. तसेच शरीरशास्त्र, विश्व रचनाशास्त्र याची माहिती ऐकत जावी. अनेक प्राण्यांच्या शरीररचना, पृथ्वीवरील अनेक प्रदेशांची रचना, पशु, पक्षी, मासे, वनस्पती वगैरे सृष्ट वन वस्तूंची रचना ऐकत जावी. चंद्र, सूर्य, तारांचे समूह, ग्रहांचे समूह, मेघांचे समूह, एकवीस स्वर्ग, सात पाताळे कशी आहेत ते ऐकावे. ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्र, देव, ऋषी, वायू, वरुण, कुबेर यांची स्थाने कशी आहेत ते ऐकावे. नऊ खंडे, चौदा भुवने, आठ दिक्पाळांची स्थाने, निरनिळा निराळी दाट अरण्ये व उपवने कशी आहेत ती ऐकावी. गंधर्व म्हणजेच देवांचे गवई, विद्याधर म्हणजे देवांचा सहाय्यक कनिष्ठ देव, यक्ष म्हणजे कुबेर सेवक कनिष्ठ, संगीततज्ञ गंधर्व, साहित्यशास्त्रात वर्णन केलेल्या काव्यासाठी आठ प्रकारच्या स्त्रिया, अन्या, परकीया, साधारणा इत्यादी मुख्य स्त्रिया, संगीतामधील निरनिराळे राग, ताल, वाद्ये, नृत्य यांचे ज्ञान, सुमुहूर्त आणि चांगली वेळ आणि निरनिराळे प्रसंग यांचे ज्ञान ऐकत जावे. चौदा विद्या, चौसष्ट कला, हातावरील रेषांची लक्षणे, उत्तम माणसांच्या अंगी विलसणारी बत्तीस लक्षणे, सर्व कला यांची माहिती ऐकावी. मंत्र, औषधीमणी, तोडगे, सिद्धी, नानावल्ली, नाना औषधे, धातूंची रसायने, तयार करण्याची क्रिया, नाडी परीक्षा या गोष्टी ऐकाव्या. योग्याच्या व्यक्तिगत व जसजसे विश्वमनाशी तादात्म्य पाहू लागते तसे तसे अत्यंत सूक्ष्म विशाल बनत जाते. पंचमहाभूतांवर योगाचे स्वामित्व स्थापित होते. याला भूतजय म्हणतात. भूतजय साधला की योग्याच्या अंगी अनेक प्रकारच्या विलक्षण शक्ती प्रकट होतात. त्यासाठी आठ महत्वाचे महत्वाच्या आहेत. आणिमा म्हणजे अत्यंत अत्यंत सूक्ष्मपणा आणण्याची शक्ती, लघिमा म्हणजे अत्यंत हलके होण्याची शक्ती, महिमा म्हणजे अत्यंत विशाल होण्याची शक्ती, प्राप्ती म्हणजे हवी ती वस्तू मिळवण्याची शक्ती, प्राकाम्य म्हणजे इच्छा फलद्रूप होण्याची शक्ती, वशित्व म्हणजे चराचर सृष्टी वश करून घेण्याची शक्ती, ईशित्व म्हणजे विश्वातील सर्व व्यापारामध्ये स्वामित्व गाजवण्याची शक्ती आणि यत्र काम वाससायित्व, आप्त काम, पूर्ण काम, वाटेल तेव्हा वाटेल त्या ठिकाणी जाता येते. कफ वात पित्त या दोषांपैकी कोणत्या दोषाचे कोणता कोणता रोग, कोणत्या दोषाने कोणता रोग होतो आणि तो बरा करण्यास प्रयोग कोणता, तो प्रयोग करण्यास अनुकूल काल कोणता हे ऐकत जावे. नरकातील खरवादी कुंभीपाक, तेथील नाना समीपता, स्वरूपता, सायुज्यता या चार मुक्ती, उत्तम गती पावण्याचे मार्ग ऐकावे. पिंड विचार आणि मोक्ष कसा प्राप्त होते हे समजण्यासाठी त्यासंबंधीचे विवेचन करणारी अनेक मते शोधून पाहावी. वेद, शास्त्रे, पुराणे, महावाक्यातील भाष्ये, चार देहांच्या निरसनाचे वर्णन ऐकावे. ऋग्वेद प्रज्ञान ब्रह्म प्रज्ञानम ब्रह्म, यजुर्वेद अहम ब्रह्मास्मी, सामवेद तत्वमसी, अथर्ववेद अयम अया अयमात्मा व ब्रह्म. चार वेदांची ही चार महावाक्ये स्थूल सूक्ष्म कारण महाकारण हे पिंडांचे चार देह आहेत. अशा रीतीने वर सांगितलेल्या सगळ्या गोष्टी ऐकाव्या, पण त्यामधील तत्वांश रहस्य शोधून ग्रहण करावे. जे असार आहे, व्यर्थ किंवा व्यर्थ व निरुपयोगी असेल ते समजून सोडून द्यावे. याला श्रवण भक्ती म्हणतात. भगवंताच्या सगुण अवताराच्या व भक्तांनी चरित्रे ऐकावी. भगवंताचे गुण निर्गुण स्वरूप आत्मविचाराने नीट समजून घ्यावे. अशी ही श्रवण भक्तीची लक्षणे आहेत. हे ओळखावे. भगवंताच्या सगुण स्वरूपाचे वर्णन म्हणजे चरित्र, तर निर्गुण स्वरूपाचे वर्णन म्हणजे तत्वमीमांसा होय. ही दोन्ही प्रा फार पवित्र आहे, ती ऐकावी. सगुणाच्या बाबतीत जयंता जयंत्या, उपोषणे, अनेक साधने, मंत्र, यंत्र, जप, ध्यान, कीर्तन, वर्णन, स्तुती, गायन, स्तोत्रे, भजने अशी आहे, ती सगळ्यांनी ऐकावी. तात्पर्य असे की सगुणाच्या चरित्राचे श्रवण करावे, निर्गुण रूपाची ज्ञान रूपाचे ज्ञान करून घ्यावे आणि भगवंताचे वेगळेपण टाकून त्याच्याशी तदाकारतेने रहस्य शोधावे. भगवंताशी दुजेपण सोडून एकरूपता कशी होईल हे पहावे. आतापर्यंत श्रवण भक्तीचे वर्णन पुढच्या समासात आपण ऐकलेत. आता पुढच्या समासात आपण कीर्तन व भजन यांचे लक्षण पाहणार आहोत. समास पहिला समाप्त. श्री रामदास स्वामी महाराज की जय. कल्याण करी रामराया, जनहित विवरी कल्याण करी रामराया.